जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाला फाईल गहाळाचं ग्रहण लागलं असून कर्मचाऱ्यांना वाचवण्यासाठी अधिकाऱ्यांचा प्रयत्न होताना दिसत आहे.
प्राथमिक शिक्षण विभाग नेमकं वाचवतं कोणाला हा प्रश्न संपूर्ण जिल्हा परिषदेत सर्वांना पडलाय. सेवानिवृत्त क्लर्क दयानंद कन्ना यांच्यावर गुन्हा दाखल झाला, तर इतर लिपिकांना वाचवण्याचा प्रयत्न शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांमधून होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून शिक्षण विभागाला गहाळचं ग्रहण लागलं असून अधिकारी कर्मचारी एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळं हे लागलेलं गहाळ ग्रहण कधी संपणार याची चर्चा जिल्हा परिषदेत सर्वत्र होत आहे. माध्यमिक शिक्षण विभागातील आवक जावक रजिस्टर गहाळ प्रकरणी पाच तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर त्यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. हे प्रकरण ताजं असतानाच आता खाजगी शिक्षण विभागातील वैयक्तिक मान्यता रजिस्टर गहाळ प्रकरणी एका सेवानिवृत्त लिपिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच यातील अनेक लिपिकांकडे पदभार होता तरी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागात होत आहे. त्यामुळे या लिपिकांना प्राथमिक शिक्षण विभागातील नेमकं कोण वाचवत आहे याचा शोध वरिष्ठ अधिकारी घेणार का याकडे जिल्हा परिषदेचं लक्ष लागून आहे. प्राथमिक शिक्षण विभागात संजयचंच वर्चस्व आहे. खाजगी शाळेच्या वैयक्तिक मान्यतेची फाईल गहाळ प्रकरणातील मलई खातं कोण, यामागं कोण आहे याचा शोध जिल्हा परिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे या घेतील का असा प्रश्न जिल्हा परिषदेत उपस्थित होत आहे.